राष्ट्रवादी अजित पवार गटाची तासगाव इथं जोरदार पदयात्रा, प्रचार शुभारंभ, नागरिकांचा पदयात्रेस उत्स्फूर्त प्रतिसाद. तासगाव नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार प्रचार शुभारंभ रविवारी दुपारी तासगाव इथं गणपती मंदिरात करण्यात आला. त्यानंतर नगराध्यक्षासह सर्व उमेदवारांनी शहरातून जोरदार पदयात्रा काढण्यात आली. तासगाव शहरातील नागरिकांनी या पदयात्रेस प्रचंड प्रतिसाद दिला. माजी मंत्री अजितराव घोरपडे, आमदार इद्रिस नायकवडी, प्रदेश सरचिटणीस डॉक्टर प्रताप नाना पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस सांगली शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे, राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी सांगली जिल्हा अध्यक्षा सौ साधनाताई कांबळे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष आकाश माने यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून प्रचार शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर पदयात्रेस प्रारंभ करण्यात आला. ज्येष्ठ नेते अजय काका पाटील, तासगाव तालुका अध्यक्ष सचिन पाटील, तासगाव शहर अध्यक्ष दिनेश पवार, सांगली शहर जिल्हा सरचिटणीस तानाजीराजे जाधव, ओबीसी सेलचे जिल्हा उपाध्यक्ष अजय चव्हाण यांच्यासह नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ ज्योती अजय कुमार पाटील, नगरसेवक उमेदवार सौ उषा पवार, सौ रेखा चव्हाण, प्रवीण पाटील, सौ छाया पाटील, सौ अस्मिता पाटील, सौ आरती कांबळे, विशाल भोसले, पुरस्कृत उमेदवार राजेंद्र चव्हाण, आझम मुजावर व कार्यकर्ते सहभागी झाले होते. गणपती मंदिर, गुरुवार पेठ, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा अभिवादन, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा अभिवादन, चिंचणी नाका, विटा नाका, माळी गल्ली, शिंपी गल्ली, दाणे गल्ली, विष्णू गल्ली, कोकणी कॉर्नर या मार्गाने पदयात्रा काढण्यात आली. सिद्धेश्वर मंदिर इथं पदयात्रेची सांगता झाली. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.